मालिका आहे. कसा एपिसोड पुढे जातोय हे आम्हाला सुद्धा अजून माहीत नाही आहे, कारण की याच्यानंतर काय होत आहे ते आम्हालाही अजून कळायचं आहे. थोडंसं माहिती आहे पण नाही सांगत आता.
<laughs> मी आता म्हणणार होते की छान खोटं बोलतोस रे.
<laughs>
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या सेटवर मी आत्ता आहे आणि माझ्यासोबत नवीन जोडी आहे ज्यांचं लग्न आत्ता होणार आहे. स्वागत आहे दोघांचं लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you.
Thank you.
रेवतीने जी काही माझी मस्त ऍक्टिंग केली आहे कॅमेरा मागे, ती मला दिसत होती.
कोण होतीस तू, काय झालीस तू?
गोड लुक आहे रेवती तुझा. मला आधी लुक विषयी, कारण तुमच्या दोघांचं मस्त कॉम्बिनेशन पाहायला मिळतंय.
Thank you, thank you.
So एकदम हा छान जुळलंय. आणि कसं ड्रेप, म्हणजे नऊवारी आहे का, कसं ड्रेपिंग आहे?
ही नऊवार आहे आणि शिवलेली आहे, त्यामुळे जरा कम्फर्टेबल आहे सतत, कारण आम्हाला 14 तास शूट करायचं असतं रोज आणि बरेच दिवस. छान आहे नऊवार, त्यांनी थोडीशी मॉडर्न हे ठेवलं, म्हणजे अगदी ट्रेडिशनल आपली जशी जरीकाठाची हे असते तसं नाही आहे, तर जरा चेंज आहे. मी आजपर्यंत अशी कुठल्याच लग्नात नेसली नाही, इतकी लग्न केली <laughs> त्याच्यामध्ये, तर मला पण छान वाटतंय, जरा चेंज आहे आणि छान लुक आम्ही केलंय, हिरव्या बांगड्या वगैरे, कारण लग्न आहे.
ओके. पण मंदारला माझ्या मते लुक असा कम्फर्टेबल वाटतोय का नाही, का इरिटेड होतोय?
मी हात वर करू शकत नाहीये, मी अडकलोय आणि मी हे बघ.
त्याचा रोबोट झालाय.
सिरियसली?
हो, म्हणजे तो टाईट आहे, पण ठीक आहे, हे लग्नाचे कपडे असेच असतात.
पण एक गोष्ट आहे की आमचं मॅचिंग आहे ह्याचं.
हां, आणि हे कपडे स्क्रीनवर छान दिसतात आणि ऑफकोर्स रंग छान दिसत आहेत, रेवती ऑफकोर्स छान दिसते आणि हा कॉस्ट्युम खूप <laughs> मॅच होतोय आम्हाला.
छान दिसत, रंग छान दिले.
आता आमचा मॅच होणार आहे की नाही ते मालिकेत कळेल. <laughs>
पण मला असं कळलंय की बरेच किस्से उलगडलेत, अमृताने बरेच काही काही रिव्हील केलं आहे. सो नवीन काहीतरी एक मोठा ट्विस्ट प्रेक्षकांसमोर येणार आहे. सो कुठल्या गोष्टीवर, कारण बऱ्याच गोष्टी रिव्हील होत आहेत, अमृताचा भर कुठल्या गोष्टीवर?
माझा यावरच आहे की बेसिकली यश यश काय म्हणतो, सॉरी, कावेरी चं जे काही गावी घडलेलं आहे की तिथून का पळून आली आणि मग का आणि आता ती उदयची बायको म्हणून या घरात राहतीये, तर हे बेसिकली मी सगळ्यांना फायनली सांगतेय, रिव्हील करते. पण ते कसं सांगते आणि अचानक आमच्या लग्नात तो विषय कसा येतो यासाठी तर ऑब्व्हियसली एपिसोड पाहावा लागेल.
आणि या एपिसोडमध्ये स्पेशली जेव्हा हा जो लग्न समारंभ आहे आणि हा सगळा सोहळा चालू आहे, तर बऱ्याच गोष्टी उलगडणार आहेत. म्हणजे कावेरीचं सत्य झालं, माझ्या कावेरीसाठी फिलिंग्ज आहेत, अमृताचं सत्य, तर अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या सगळ्यांसमोर येणार आहेत, प्रेक्षकांसमोर येणार आहेत. तर बघणं मजेशीर असेल ते आणि खूप इंटरेस्टिंग एपिसोड आहे हा.
पण प्रेक्षकांना एका गोष्टीची उत्सुकता असेलच की हे सगळं रिव्हील होताना यश आणि कावेरीचं लग्न होणार का, म्हणजे ह्याच मंडपात ते कंटिन्यू होणार आहे का, मग त्याच्यासाठी पुन्हा एक वेगळा ड्रामा क्रिएट होणार आहे?
सहजासहजी गोष्टी होत नसतात मालिकेत. एवढं इझिली काही घडेल असं वाटत नाही मला, बट you never know. ते आता मालिका आहे, कसा एपिसोड पुढे जातोय हे आम्हाला सुद्धा अजून माहीत नाही आहे, कारण की याच्यानंतर काय होत आहे ते आम्हालाही अजून कळायचं आहे.
माहित नाहीये.
थोडंसं माहिती आहे पण नाही सांगत आता.
<laughs> मी आता म्हणाल होते की छान खोटं बोलतोस रे.
<laughs> नाही, पण उत्सुकता वाढू देत प्रेक्षकांची काय होणार ते, पण नक्कीच जे प्रेक्षकांना बघायचंय तेच बघायला मिळेल.
हो हो,
ओके, म्हणजे ही हिंट तुम्ही समजू शकता, प्रेक्षकांना बघायचंय ते बघायला मिळेल.
छान हिंट दिली आहे पोराने, छान हिंट दिली आहे. येस.
पण आतापर्यंत यश आणि कावेरीचे इंटरव्ह्यू आम्ही घेतलेले आहेत. अमृतासोबतची जी केमिस्ट्री आहे ती ऑनस्क्रीन तर आम्हाला दिसतेच आहे, पण बिहाइंड the scene Revati सोबतची केमिस्ट्री कशी आहे? म्हणजे आतापर्यंत गिरिजासोबतची माहिती आम्हाला, पण रेवती सोबतचं बॉन्डिंग कसं झालंय मंदारचं?
छान छान. I think आपण किती 5 महिने झाले, 4-5 महिने या मालिकेचं शूट, आणि रेवतीसोबत I think 2-2.5 महिने आम्ही एकत्र शूट करतोय.
2 2 महिने.
आणि यापूर्वीसुद्धा आम्ही एकमेकांना बऱ्याच वेळा भेटलो आहे, अवॉर्ड फंक्शन असो किंवा आम्ही प्रोमो शूट वगैरे बरेच केले आहेत एकत्र. तर असं नाही आहे की आम्ही पहिल्यांदा भेटतोय, यापूर्वीसुद्धा आम्ही भेटलो आणि आम्ही छान मित्र आहोत. आम्ही छान गप्पा मारतो, आमचे काही कॉमन इंटरेस्ट आहेत ते आम्ही शेअर करतो एकमेकांशी.
गाड्या गाड्या गाड्या.
गाड्यांबद्दल आम्ही गप्पा मारतो, नवीन कुठली मार्केटमध्ये गाडी आली आहे, कुठली गाडी कशी आहे.
आत्ताच आम्ही डिस्कस करत होतो की कुठल्या गाडीचं आता जीएसटी मुळे ते सगळ्या गोष्टी जस्ट आम्ही डिस्कस करून वर आलोय.
<laughs> म्हणजे आम्ही खूप सिरियस असतो. आम्ही म्हणजे पैसे किती, किंमत किती, GST मुळे किती फायदा झाला आहे, असं सगळं बऱ्याच आमच्या बहुत गहरी डिस्कशन होती हमारे.
हो,
तर येस, कॉमन इंटरेस्ट असल्यामुळे आम्ही छान गप्पा मारतो.
कॉमन इंटरेस्ट.
सो केमिस्ट्री खूप छान आहे आणि ती स्क्रीनवर आम्ही जरी एकमेकांच्या अपोजिट असलो तरी ऑफ स्क्रीन आम्ही छान गप्पा मारत असतो. <laughs>
ओके. पण रेवती, इथे मुली मुलींचा एक छान ग्रुप आहे, म्हणजे तुमची ना गर्ल्स गँग खूप मोठी आहे.
हो
सो असे मिळून जेव्हा मंदार किंवा आता मंदार एकटाच असेल माझ्या मते, फार त्याच्यासोबत कोणी
हो, मोस्टली
हो, मोस्टली मोस्टली
नाहीच आहे. सो तुम्ही कधी असा त्याच्यावर म्हणतात ना, ही गर्ल्स गँग आहे, सो आपण एक वर्चस्व गाजवतो, जसं सेटवर मंदारवर असं वर्चस्व.
मी तुला एक सिक्रेट सांगतो, मी सांगून ठेवलेलं आहे, जेव्हा सगळ्या मुली असतील सेटवर, जवळपास 7 ते 8 मुली आहेत, म्हणजे सुकन्या मॅम वगैरे <laughs> सगळ्याच, किंवा माझी काकू, ह्या सगळ्या यंग मुली आहेत, जेव्हा एकत्र असतील तेव्हा माझ्याशिवाय दुसरा कुठलाही मेल को स्टार मला नको आहे, तर मी एकटाच हवा, तेव्हा फक्त माझं शूट लागलं पाहिजे.
<laughs> सगळ्या यंग मुली वगैरे. तेव्हा माझं शूट लागलंच पाहिजे असं सांगून ठेवलं त्यांनी. हा, फक्त फक्त आज
तर so I am happy, no complaints. या सगळ्या साथी जणींसोबत मी आठवा असतो, so no complaints, I am happy.
अरे बापरे. पण रेवती, का म्हणजे असं ठरवून काही करण्यासारखं आहे का?
नाही नाही नाही, आज तो सगळीकडे फक्त मात्र लावतोय हा. म्हणजे सीन मध्ये सुद्धा त्याने एक हा शब्द वापरून त्याने इतका सगळं बदललंय अख्खं चित्र.
<laughs> तर फक्त मुळे अख्खा प्रोमो चेंज झालाय, जो जेव्हा तो प्रोमो येईल तेव्हा कळेल.
हो, तेव्हा कळेल. हा.
<laughs>
ओके. पण हा लग्न सोहळा ना खूप मोठा आहे, कारण याच्यात दोन लग्न सोहळे आम्हाला दिसतात, म्हणजे प्रेक्षकांना आता दोन लग्न सोहळे पाहायला मिळणार आहेत. दोन्ही लग्न सोहळे एकाच मांडवात होणार आहेत आणि तो ड्रामा खूप मोठा आहे. सो शूट करतानाची BTS धमाल काय असते? कारण दोन लग्न, कारण एकाच लग्नाचा तामझाम आपला एवढा मोठा असतो मालिकेचा, सो दोन लग्नाचं शूट करताना इथे काय गोंधळ उडतोय?
गोंधळ म्हणजे सीनच अगं इतका मोठा आहे ना की आम्हाला बरेचदा असं होतं की अरे आता आता तुझं आहे का, आता माझं आहे, नाही नाही थांब थांब थांब, मग सगळेजण एकत्र रिडिंग सगळ्यां, सो रिडिंगपासूनच आमची जी काही एक मजा सुरू होते ती थ्रू आउट the scene. आणि I think प्रत्येकजण आपलं कॅरेक्टर, आपलं म्हणजे जो काही जे काही लाईन्स आहेत ते इतकं एन्जॉय करत बोलतं किंवा इतकं छान पद्धतीने हे करतो ना की त्या सीनमध्ये मज्जा येते. आणि ओव्हरऑल सीन करता करताच आम्ही खूपच मज्जा करतोय. म्हणजे
आणि प्रत्येक कॅरेक्टर स्वतःला जस्टिफाय करते या सीनमध्ये, स्वतःची बाजू मांडतंय.
हां
त्यामुळे लग्न सोडून बाकी सगळ्या गोष्टी होत आहेत.
होत आहेत हो.
<laughs>
पण माझ्या मते मुलांना जरा थोडासा फ्री टाइम जास्त मिळत असेल ना मुलींपेक्षा, कारण पुन्हा सगळा त्यांचा एखादा सीन झाल्यावर पुन्हा पुन्हा रेडी व्हायचं असतं. मुलांचं त्या मानाने थोडंसं काय रेवती अपोज करते याला.
आता मी एक गोष्ट सांगणार आहे. नाही, यावर मी एक गोष्ट सांगणार आहे.
हां.
आज आमची 7ची शिफ्ट होती.
हां.
युजली 7च्या शिफ्टला 6:30चं कॉल टाईम असतं. आज आम्ही सगळ्या मुली 6 वाजता आलोय. सर, तुम्ही किती वाजता आलात?
मी थोडासाच उशिरा, फक्त 1-1.5 तास उशिरा आलोय मी.
किती?
हो.
अरे ते लोक 10 मिनिटात रेडी होतात.
<laughs>
आम्हाला तयार व्हायला खूप वेळ लागतो आणि वेळेत रोल करायचं होतं, वेळेत प्रोमो द्यायचा होता, म्हणून आम्ही सगळे अगदी वेळेत आलोय.
सगळ्या बायकांची आणि त्यांना रेडी करणाऱ्या मेकअप मॅनची, हेअर ड्रेसरची, सगळ्यांची मेहनत आहे जे सगळ्या मुली आज सुंदर दिसत आहेत. सो यांचं सुद्धा क्रेडिट आहे.
आज एक्सक्यूज मी, आज
आज म्हणजे लग्नाच्या गेटअपमध्ये का तसं म्हणायचं, <laughs> रोजच सुंदर दिसतात. सो I think त्यांचं क्रेडिट आहे ते आणि ही मेहनत ते घेत आहेत आणि त्यामुळे लोकांना आवडतं हे सगळं.
सो धमाल आहे आणि भरपूर जास्त शूट आहे आज, त्याच्यामुळे त्यांना आता मला सीनला सोडायचं आहे. सो आणखीन गप्पा मारूया पुन्हा एकदा जेव्हा भेटू तेव्हा. सो आत्तासाठी thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
thank you.
Thank you so much. Episode नक्की बघा.